आईच्या नावानं, देवीच्या नावानं, आईच्या नावानं, देवीच्या नावानं.
देवा, लेकाचं लगीन होऊन 3-4 वर्ष झाली, पर पाळणा.
बरं बरं बरं. नाव काय म्हणलं असं तुमचं?
इटाबाई.
इटाबाई. आय औंधा इटाबाईच्या घरी पाळणा आलो दे गाय. आईच्या नावानं, देवीच्या नावानं, आईच्या नावानं, देवीच्या नावानं.
देवा, वैयक्तिक आमचं काय बी मागणं नाही, फक्त औंधा पाऊस पाणी व्यवस्थित व्हायला पाहिजे.
आय औंधा मांडळ पाऊस पाणी पडू दे गाय. आईच्या नावानं, देवीच्या नावानं. आय रान हिरवगार होऊ दे गाय. आईच्या नावानं, देवीच्या नावानं. आय घराघरात धान्याची पोतीच्या पोती भरू दे गाय. आईच्या नावानं, देवीच्या नावानं. आय सर्वांनी सुख समाधानी बरकत येऊ दे गाय. आईच्या नावानं, देवीच्या नावानं, आईच्या नावानं, देवीच्या नावानं. सरपंच, 5-10 रुपये जादा ठेवा की माझ्या लेकरासाठी.
दुर्पदा, आज लई समाधान झालं बघ. धान्य बी चांगलं मिळालंय आणि पैका बी चांगला जमलाय की. आणि आणखी मोजूया. 230 आणि 100-200चं धान्य असेलच की.
होय होय, एवढं धान्य सभागती 200च्या वरच होईल.
म्हणजे 400-500ची जोडणा झाली म्हणायची.
होय वा. अव.
काय ग?
घराकडे जाता जाता गावातल्या बाजारातनं एखादं साधं लुगडं घेऊन या का मला. पार चिंध्या झाल्या त्या लुगड्याच्या.
दुर्पदे, डोसकं बिस्क हाय का नाही तुला?
का हो?
अगं, अंगावर चापकाचं रट्ट ओढून घेतो या, ते तुझ्या माझ्या चैनीसाठी होय.
ह्यात कसली आली यावं चैनी? अंगावर कापड बी नगत का?
दुर्पदा, पै पै जमवायची हाय ती आपल्या लेकराच्या शिक्षणासाठी. हळूहळू आपलं बाळ लहानाचं मोठं होऊ लागले. आणि दुर्पदे, बघता बघता शाळा कॉलेजात जाईल. मग कुठून आणायचं ग पैक? आणि हातपाय चालत्या ती तोवर चालती हाय. नाही तर काय, एकदा आपण थकलो ना, आपल्या लेकराच्या शिक्षणाचं कसं होणार ग येडे?
अहो, म्या कुठं नाही म्हणते? लेकरासाठी जगायचं आणि त्याच्यासाठीच मरायचं. पण
आता सुधी काय बी बोलू नकस. बाई, पाणी दे मला.
बरं.
ए, हरभरे, वटाणे, फुटाणे, सुकी भेळ आले. ए, हरभरे, फुटाणे, वटाणे, सुकी भेळ आले.
ओ काका, काका, मला द्या ना.
काय बाई? हे घे पोरा. अरे पैसे. बाबा, वाईच पाणी देतो का प्यायला?
का नाही, ये की रे बा, रुपया पाणी.
दादा, हे घ्या पाणी.
झक्कास वाटलं बाबा. नाहीतर ह्या गावातून त्या गावात आणि त्या गावातून त्या गावात फिरून फिरून नुसता वैताग आला बाबा.
करावं लागते बाबा लेकरा बाळांसाठी. असं थकून दमून नाही चालायचं.
खरं आहे गाड्या तुझं. नाहीतर आजची चिली पिली उद्या तारा मारागत कधी वाढतीली कळायचं बी नाही.
दादा, किती लेकरं आहेत व तुम्हासनी?
दोन आहे ते की, एक लेक आहे आणि एक लोक आहे.
बेस आहे की मग.
आणि तुम्हासनी?
आम्हाला एकच पोरगा आहे. लई मोठा साहेब करणार आहे मी त्याला.
मोठा म्हणजे किती मोठा रे?
लई मोठा साहेब, लाल गडद दिव्याच्या पांढऱ्या फट्टा गडीतला साहेब, सुट्टा बुटातला साहेब. आणि होय रे, तुझ्या लेकरासाठी काय ठरवलंस?
<laughs> अरे माझ्या लेकराला हेच की चुरमुरे फुटाणे वट्टाणे विकणारा बिझनेसमॅन करणार आहे.
हा, बिझनेसमॅन? आणि त्यो कसला र?
हेच बाबा चुरमुरे फुटाणे. हे भिकारडा कुठला म्हणून साहेब करणार. गावागावात भीक मागत फिरतोय. जबान बघा रस्त्यावर पडलाय हो का? काय नाही.
अरे अरे अरे, तुझ्या तर
ए, काय बरे?
मध्ये ऐकलं का काय म्हणाला त्यो?
असू द्या हो.
म्या भिकारी? अगं गावागावातलं वाड्यावरचं अन्न मागून खाणारा म्या भिकारी? अरे पण माझी स्वप्न भिकारी नको तुझ्या. करणार आहे माझ्या लेकराला मोठा साहेब. त्याच्यासाठी रक्ताचं पाणी करील, रात्रीचा दिवस करील, हाडाचं काड्या करील, पण माझ्या लेकराला मोठा साहेब करील. म्या हरणार नाही, हरणार नाही, म्या हरणार नाही, हरणार नाही, म्या हरणार नाही.